काय दिलं रे त्या साहेबांनी? नुसतं त्यांच्या माग माग करायचं. रवीला साहेब सुटला तर ना रवी मला सोडन.
हा म्हणजे
एखाद्या आईचा एवढा गैरफायदा नाही घेतला पाहिजे.
तेच ना. आता त्यांचं वय किती, या वयात त्या शेतात काम करणार, राबणार.
ती आई भेटली होती तुझी, ती म्हणली घरी झोपायचं ते नाही, हा बेड नाही, त्याचं काही नियोजन कर ना.
हा
वडापाव पासून सुरुवात आहे, म्हणजे साहेबांचा संघर्ष अतिच मोठा आहे. तुझ्या आईच्या पायाला पडलेल्या भेगा तुला कधी आईचा संघर्ष नाही दिसला.
बरंच ना तू?
मला काय झालंय?
सकाळी तर तू साहेबासाठी मरत होता आणि आता काय झाले तुला? अरे थांब रे, मला जरा शेतात सोडून ये.
मला तिकडे जायचंय, ते साहेब इलेक्शनला उभं राहिलेत, मला त्यांची कामं करायची, तिकडे जायचंय.
तुला ती महत्वाची आणि मला सोडायचं महत्वाचं नाही का?
हे बाई तू नको डोकाव, एक काम कर, ते 100ची नोट दे मला पटकन. चल मग येतात बोलतो काय मी,
कशाला पाहिजे तुला 100 रुपये? मग जा ना साहेबांना माग ना, साहेबांच्या माग पुढं पुढं करतो ना त्याला माग.
गडबड असती मागे, तू दे 100
100 नाहीत माझ्याकडं.
दे दे आहेत.
हे बघ 100 नाही एवढेच आहे, 200 रुपये 200.
किती आहेत ते बघू. बघू तर.
अरे
राव राव दे, रोज रोज कुठं मागू तुला, उद्या बी पेट्रोल लागतं ना.
अरे काय रे त्या साहेबाच्या पुढं पुढं करतो नुसतं. अरे त्या साहेबांनी घरकुल तरी मंजूर करून दिले का आपलं? आता पत्र कधीच गळतं, त्या पत्राचं तर काम केलंस का तू? नुसतं साहेबाच्या पुढं पुढं करायचं. काय दिलं रे त्या साहेबांनी? नुसतं त्यांच्या माग माग करायचं. काय काम धंदा आहे का नाही?
अगं निवांत येते की.
हा निवडून येऊ दे, काय काम धंदा आहे का नाही? ते बाप तर काही कामाचा नाही आणि तू तसाच एकटीने काय जीव द्यायचा का मी?
तुला असं वाटत नाही का तुझं पोरग असं मोठं व्हावं, कोणतरी नेता बिता व्हावं, असं नाही वाटत तुला?
नेता व्हायला आणि मोठं व्हायला जरा शिक, बाबा कष्ट कर आणि मग काहीतरी हो. नेता असं होत नसतंय.
हे असंच असतंय जगाचं, घरातूनच सपोर्ट नाही म्हणलं मग काय व्हायणार आहे?
अरे या नेत्यांच्या नादी लागू नको तू. हे फक्त तुमच्या कामापुरता वापर करते ना, त्यांचं काम झालं ना तर लाता मारून हाकलून देतील तुम्हाला.
अगं मी लय महत्वाचा माणूस आहे त्यांचा, माहिती आहे, माझ्याशिवाय काम होत नाही तिथली.
लय महत्वाचं माहिती ना
आणि मग पेट्रोलला पैसे नाही माहिती, गडबडीत म्हणून नाही दिले त्यांनी. जाऊ का मी? चल, ते सगळे गप्पा मारण्यात मला काही इंटरेस्ट नेत्यांची कामं करायची.
बाई काय करू या पोराचं? ह्याच्या काय गिन्यात माती गेली का काय काय माहिती. नुसतं नेता साहेब आणि इलेक्शन एवढंच येतं ह्याला, आणि त्यांच्याच पुढं पुढं करायचं. एक दिवशी यांना स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेईन ना तेव्हा ह्याची अक्कल जागेवर येईन जरा. मरू दे, मी तरी काय करू, सांगून सांगून वैतागले.
बघ ना किती भारी प्रसन्न वाटतं ना आपल्या घरासमोर बसल्यावरती.
हो.
काही काम नाही, काय नाही, टेन्शन नाही. म्हणजे व्यवस्थित सगळं आपण नियोजन लावलं ना तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात.
होतात खरंय.
पण तुझी प्रत्येक गोष्टीत मला खंबीरपणे साथ असते बरं का, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात.
हो मग आता तुम्हाला नाही साथ देणार तर मग काय? हा,
बरोबर आहे, बरोबर आहे.
कृष्ण पाय लय निवांत बसले रे.
निवांतच आता काकू, काही काम नाही काय नाही.
कुठे निघाला काकू?
अगं कुठं काय शेताकडे निघाले, शेतात काम आहे ना भरपूर म्हणलं आता.
हा.
असं आहे. मग अहो रवीला सोडायला सांगायचं.
रवीला ना, रवीला साहेब सुटला तर ना रवी मला सोडन.
हा म्हणजे
म्हणजे काय, अरे दिवस रात्र नुसतं ते इलेक्शन, तो साहेब आणि ती नेतागिरी एवढंच त्याच्या डोक्यात आहे बघ. मी तर वैतागले सांगू सांगू, तू तरी त्याला समजव काहीतरी. हा
अहो एवढा मोठा झाला तेव्हा त्याला समजून सांगावं लागेल.
आणि मग काय करू? अरे बघ तुला तर माझी परिस्थिती माहिती. हा एवढं काबड कष्ट करून त्याला शिकवले, मग कुठे नोकरी बघायची, धंदा बघायचा, तर ते बघ त्या साहेबांच्या माग काय भेटणार आहे सांग बरं तू.
एवढा अवघड आहे. नाही साहेब त्याला पैसे वगैरे देत असेल ना काही ना काही.
हा ना, सकाळी माझ्याकडून 100 रुपये पेट्रोलला मागितले होते, 200 रुपये, 200 रुपये पण घेऊन गेला.
अरे वाईट आहे. काय काकू, हे ना वादळ असतं वादळ, ते एकदा साहेब त्यांच्या मनामध्ये पेरून देतो आणि मग हे पोरं साहेबांसाठीच मरायला जीव द्यायलाही तयार होतात, जेलमध्ये जायलाही तयार होतात. पण तुम्ही काळजी नका करू, जर भेटलंच रवी तर मी त्याला व्यवस्थित समजावून सांगतो.
समजव बाबा, मी तर समजावली त्याला, पण त्याच्या डोक्यात काही ट्यूब पेटत नाही. तुझ्या समजवल्याने तर त्याला समजलं तर लय बरं होईल.
अहो काळजी करू नका, मी सांगेनच. अहो हे असं जर केलं साहेबांमागे फिरलं तर लग्न होणार आहे का त्याचं?
अरे काम धंदा केला तर, अरे काम धंदा म्हणजे नोकरीवाल्यांना पोरी भेटत नाही आणि असं नोकरी त्याला कोण देणार आहे पोरगी?
लोकांच्या सतरांच्या उचलून कुठं संसार होत असतो का? समजायला पाहिजे ना त्याला. तुम्ही असं त्याला धाकात नाही ठेवलं ना, त्याच्यामुळे तो हा असं कुठं नाही करायला लागला. तुम्ही धाकात ठेवायला पाहिजे होतं लहानपणापासून. लहानपणापासून तुम्ही लय लाडानं वाढवला ना, आता मोठ्यापणी तो असं करायला लागला.
मला काय माहिती असं मोठेपण असं कर म्हणलं एकुलता एक आहे आपल्याला कुठं 10-5 आहे, मग त्याला जीव लावला, त्याचे लाड पुरवले, पण ते लाड मला आता भावायला लागलेत.
त्याला अक्कल पाहिजे, कळायला पाहिजे आपल्या आईचं उतारतं वय सुरू झालंय, त्यानं तुम्हाला सांगायला पाहिजे का तुमच्याकडे तो पेट्रोलला पैसे घेऊन जातो.
आता काय सांगायचं तुला.
बरं या तुम्ही, मी भेटला ना व्यवस्थित त्याला पद्धतशीर समजून सांगतो.
चालते.
बघ एखाद्या आईचा एवढा गैरफायदा नाही घेतला पाहिजे,
तेच ना. आता त्यांचं वय किती, या वयात त्या शेतात काम करणार, राबणार, योग्य आहे का हे?
समजायला पाहिजे. आणि आम्ही एकाच वर्गात होतो बरं का.
हा.
काबड कष्ट नाही करायचे, काय नाही, मोकारवानी फिरायचं, शिक्षण नाही काय नाही, कुठल्याच गोष्टीकडे लक्ष नाही. बरं शिक्षण नसू दे रे, वळण असलं पाहिजे पोरांना.
खरंय.
भेटलं तर चांगलं समजून सांगतो, बघ तुम्ही तो जर आलाच तर तोपर्यंत तू काय कर, आवर मामनजींना फोन कर आणि जेवायला बोलून घे.
हो. हो चालेल.
चाल.
का रे?
काय नेते?
हा.
हा कुठे?
अरे ते साहेबांची सभा आहे ना, ते चटायांचं खुर्च्यांचं नियोजन माझ्याकडे दिलंय साहेबांनी.
हा. असं आहे का?
हा.
ती आई भेटली होती तुझी, ती म्हणली घरी झोपायचं ते नाही, हा बेड नाही, त्याच काही नियोजन कर ना.
हा. ते साहेब जरा गडबडीत आहे ना, साहेबांना म्हणलेलं मी ते घराचं ते करून टाका म्हणून, करते ना साहेब.
नाही बरोबर आहे, साहेब मोठे आहेत नाही का?
हा.
साहेबांच्या संघर्षाबद्दल सांग रे मला जरासं.
साहेबांचा संघर्ष लय मोठा आहे.
बर.
आणि मग अरे तू लक्षात घे, एक चहा विकणारा माणूस आज देशाचा पंतप्रधान झालाय.
हा.
आणि आमचा साहेब, आमचे साहेब वडापाव विकायचा, वडापाव का खासदार आमदार होणार नाही?
बरोबर आहे. शेवटी तुमच्या साहेबांचा संघर्ष जरा मोठाच आहे. वडापावपासून सुरुवात आहे, म्हणजे साहेबांचा संघर्ष अतिच मोठा आहे.
आणि मग लय मोठा संघर्ष आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण तुझ्या आईच्या पायाला पडलेल्या भेगा तुला कधी आईचा संघर्ष नाही दिसला. अरे लोकांच्या शेतात राब राब राबती, 200 रुपये रोजाने कामाला जाती, साधं घर सुद्धा तुझ्या बांधणं नाही झालं, पत्र्यात राहती, तिचा संघर्ष कधीच तुला दिसला नसेल रे, पण साहेबांचा संघर्ष मात्र तुला दिसला. अरे साधे झोपायला चटई नाही तुम्हाला, आणि साहेबांच्या सतराजे उचलायला तू पळतो. हा, पेट्रोलला पैसे नाही तर आईकडून ते रोजाने काम करून आलेले पैसे तू पेट्रोल टाकायला घेतो. अरे थोडी तरी लाज वाटायला पाहिजे तुला. कोण तुला बायको देणार आहे? एक मित्र आहे म्हणून तुला सांगावं असं वाटलं म्हणून सांगतो. तुझी आई भेटली होती, हा अतिशय तळतळाटीनं बोलत होती रे. ती म्हणली, पोरा तुझ्यासारखं पोरगा असतं ना तर मग नशीब उजाडलं असतं, पण मला जे पोरग भेटलंय ना, जे माझ्या पोटाला जन्म घेतलाय ना त्या पोराने, ते साहेबांचं, फक्त साहेबांचं झालं, या आईला विसरलंय. आईला म्हणलं तुला एकदा भेटून सांगितलं पाहिजे. मला एकदा तरी असं वाटतंय तू आईसाठी एकदा तरी एक दिवस कष्ट करून बघ, मग तुला साहेब मोठा का आई मोठी एवढं तरी समजेल. आणि काही नसतं रे साहेब बिहेब, किती वाईट दिवस आले ना आपल्यासाठी आपली आई आणि बापच उभे राहतात, साहेब कधीच येत नसतो. ज्या दिवशी तू जेलमध्ये जरी गेला ना एखादा कुटाणा करून साहेबांसाठी, तर साहेबांचा फोन तुला बंद लागेल, पण आई जेलच्या समोर चकरा मारत फिरत असणार. अशी वेळ येऊन देऊ नको आणि एखाद्या पेपरात अशी मोठी बातमी येऊन देऊ नको तुझी, एवढंच वाटतं आम्हाला, बाकी काय नाही. बाकी तुझी मजी, नाही तर तुझा साहेबांचा संघर्ष तुला दिसतोच आहे.
नाही, मला आईचा संघर्ष कधी दिसलाच नाही. माझे डोळे उघडले बघतो. अरे आई रस्त्याने जायची, मी साहेबांसाठी तिकडे पळायचो. आई कष्ट करायची, मी तिकडे पार्ट्या करायचो. आता नाही, आता आईसाठी संघर्ष करायचं, काहीतरी करून दाखवायचं.
ये.
खूप धन्यवाद तुमचे. पहिल्यांदा आई तर का.
असे कितीतरी तरुण आहेत साहेबांच्या नावाखाली बरबाद झालेत. चला, याला तरी आईचं महत्व समजलं म्हणजे बरं झालं, आपली वाट मोकळी.
आई, अगं काय करते?
काय करते म्हणजे, अरे ऊस लावलाय, ते पाणी पाजायला नको होई त्याला, मग पाईपलाईन करते जरा, जोडते पाईप.
बर मी लावून घेतो, तुझा घे.
नको बाबा, तू नको लाव, तुझ्या साहेबाची काम असेल ती कर पहिली.
अगं कोणता साहेब?
सकाळचं साहेब ज्याच्याकडे जायला तो माझ्याकडून 200 रुपये नेलेस पेट्रोलला, तो साहेब.
तो साहेब गेला उडत. आता त्याच्या नाही नादी लागायचं आपल्याला. हा असला बंगरीनाथ चांगला आहे काय गरीबा स्वराबाला.
बरंच ना तू?
मला काय झालंय?
सकाळी तर तू साहेबासाठी मरत होता आणि आता काय झाले तुला?
हे ते काय आपल्याला जमत असते का? असल्या लोकांच्या मागे हिंडायचं आणि फिरायचं हे आपल्याला नाही जमत. आपण काम धंदा करणार आहे आता.
अरे पण तुझ्या डोक्यात प्रकाश टाकलं कोणी? सकाळी तर तू साहेब साहेब करत होता आणि आज तू शेतात आलास माझ्याजवळ.
अगं मगाशी घरी येताना कृष्णा भेटला मला वाटेत, आणि तो बोलला की तुला भेटलोय, आणि ते त्याने मला जरा परिस्थिती सांगितली काय ती. हे नेते मंडळीच्या मागे हिंडून काय फायदा नसतोय. आपण आपली घरची कामं सोडायची आणि बोंबलं ते यांच्या मागे हिंडायचे. हे फक्त मोठी लोक मोठे होतात, त्यांची पोरं बाळं मोठी होतात, पण आपल्यासारखे गरीब कोण मोठं होत नाही. आणि हे मोठी लोक सांगायचे ना मला, माझा विश्वास नव्हता बसत, पण जवळच जवळ कोणतरी सांगतो ना, आपला मित्र, आपल्या जवळचा, आपल्या वयाचा, तेव्हाच ते खरंच पटतं. आणि त्यांनी जे काय काय सांगितलं ना ते मला पटलं. आई आजपर्यंत त्या नेत्यांसाठी पाळलं, पण आता नाही. आता मी माझ्या आईसाठी पाळणार. तू फक्त हाक दे मला, काय करायचंय काय नाही, तुझं दुखतंय खुपतंय सगळ्या गोष्टी मी बघणार. हा, आणि आई आता तू शेतात पण काम करू नको, मी फक्त शेतीकडे लक्ष देणार आता. मला माझी जाणीव झाली.
खरंच ना?
हो.
हे बघ रवी, अरे माझं काय, मी पिकलं पान आज ना उद्या गळणार, पण ह्या सगळ्या शेताचा, संसाराचा, आपल्या घरादाराचा भार तुझ्या खांद्यावर येणार आहे. तू सुधारलास, खरंच मला लय बरं वाटलं. आणि इथून पुढे अशा नेत्यांच्या मागं लागू नकोस.
चल तू घरी चल, मी बसून घेतो ना पाईप बिप. हा, तू नको टेन्शन घेऊ, तू घरी जा, निवांत बस आणि आराम करतो. पाय दुखतात ना, जा घरी जा, निवांत जा आणि आराम कर.
हा.
हायला, आज स्वतःमध्ये थोडासा बदल केला, आईच्या डोळ्यात आनंद अश्रू आले, आपल्यामध्ये बदल झाला म्हणून. अरे हा तर आनंद बघण्यासाठी तळमळत होतो मी, माझा वेळ वाया घातला या नेत्यांच्या मागे लागून. आता इथून पुढचा वेळ नाही वाया घालणार. शेती, फक्त शेती आणि शेती.